सकाळ सांगणार शनीपेठ हद्दी मधील काही जे सोन चोर करणाऱ्या महिला आहेत टोळी आहेत त्यांना पकडण्यात आले मागच्या वेळेला अठ्ठावीस तारीख अठ्ठावीस जानेवारी रोजी अंदाजे दोपहरी तीन वाजता शनीपेठ पोलीस पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा बाजारमध्ये गोयल ज्युलर या दुकानामध्ये दोन महिला बुरखा घालून ते दुकानात गेले होते त्यांना काय बहाना सांगून ते काही गुरुलस वगैरे ब काही सोन्या वगैरे बघायचं अशा त्यांना दाखवण्याचं त्यांचं लक्ष विचलित केलं लक्ष विचलित करून दोन महिलांपैकी एक महिला जे ओनरचं गाला असतं त्या गालामधूनच त्यांनी वीस ग्राम खोल वीस ग्राम वजनाचं काही सोन्याच्या दागिनी चोरी करून त्या जागावरून पळून गेले होते आणि त्याच्यानंतर तेच दिवशी आम्ही सेनीफेक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि ते पूर्ण सी सी टी व्ही फुटेजांनी फॉलोअप करून त्यांना मालेगावपर्यंत फॉलोअप केलं मालेगावपर्यंत फॉलोअप झाल्यानंतर त्याचं गोपनीय माहिती आधारित दो दोन महिलांना अटक करण्यात आले होते दोन्ही महिलांचं नाव आहे इरफाना बानो अल्ला शेख वय चौवेचाळीस वर्ष राहणारे मालेगाव आणि दुसऱ्या महिलांचं नाव आहे सईदा रहमतउल्ला अन्सारी वय चौवेचाळीस वर्ष दोन्ही महिलांना अटक करून त्याच्याकडं जे काही वीस वीस ग्रामचं सोने होते ते पूर्णपणे जप्त करण्यात आलेलं आहे आणि ही जे महिलांचं जुने गुन्हे भरपूर दाखल आहेत म्हणजे आतापर्यंत आमचं शोध यावल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत आझाद नगर आझादनगर मालेगाव कालापुरी गेट अमरावती साक्री पोलीस स्टेशन झुले चिखली पोलीस स्टेशन बुलढाणा पिंपलनेर पोलीस स्टेशन झुले शेगाव राईल्वे असं गुन्ह्याचं माहिती आतापर्यंत आमचं सा रेकॉर्डवर सापडलेलं आहे की हिस्ट्री शिटर्स आहे हे दिवशी देखील याव्हाल पोलिस एका जुन्या गुन्ह्यामधलं एकटा तायक्यासाठी आलं होत्या कोर्टाच्या तायक्यासाठी त्यांनी एक शिफ्ट डिझर गाडी करून अवलं पोलीस स्टेशनला ते गुन्ह्याचं कोर्टामध्ये हजर होऊन त्याचं पूर्ण ट्रेक त्याचं पूर्ण कोर्ट प्रोसिजर झाल्यानंतर परत जाताना हे गुन्हा केले होते की एकदम सरायत गुन्हेगार आहे त्यांना आपलं शनीपेठ पोलीस स्टेशनचा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन हे गुन्हा गोडगी सांगलेला आहे ठीक okay. ओके ओके दुसरे